ठाणे शहरातील हनुमान व्यायाम शाळेच्या पटांगणामध्ये सध्या खरेदी यात्रा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित होणाऱ्या खरेदी यात्राचा उद्घाटन समारंभ काल आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून ठाण्याचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे तसंच आयोजक गार्गी भंडारे या देखील उपस्थित होत्या. उद्योजकांना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळावं, त्या माध्यमातून उद्योजक आणि खरेदीदार एकत्र यावेत या दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षांपासून खरेदी यात्रा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यामुळे अनेक उद्योजकांना आपला माल विकण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळतं. त्याचप्रमाणे अनेक उद्योजक केवळ ग्राहकांपर्यंत पोहोचता यावं, त्यांचा फीडबॅक मिळावा या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या जत्रांमध्ये सहभागी होत असतात. या खरेदी यात्रामध्ये मोठ्या संख्येने उद्योजक सहभागी झाले आहेत. त्यामध्ये तुम्हाला अगदी घरगुती वापराच्या सर्व प्रकारच्या वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. त्याप्रमाणे आर्ट डेकोर, साड्या, पैठणी तसंच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. अनेक प्रकारच्या सुशोभीकरणाच्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. अशा प्रकारच्या ग्राहक पेठांची खूप गरज आहे असं मत यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी मिनलताई म्हणजे मिनल मोहाडीकर या पंचवीस वर्षापासून ग्राहक पेठ म्हणून या ठिकाणी भरवतात आणि गार्गी खरेदी यात्रा याच्या माध्यमातून वीस वर्ष दरवर्षी न चुकता या ठिकाणी ठाणेकरांसाठी विविध स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्री करता ते आणतात आणि नवीन नवीन अभिनव अशा वस्तू किंवा पदार्थ किंवा प्रॉडक्ट्स काही महिलांनी बनवलेले, काही नाविन्यपूर्ण असे या स्टॉलमध्ये ठेवलेले असतात. आणि ठाणेकरांचं वैशिष्ट्य आहे अशा प्रकारच्या स्टॉलला भेटी देणं आणि जे चांगलं आहे ते विकत घेणं. त्यामुळे आज आता या पेठेचं खरेदी यात्रा आणि ग्राहक पेठेचं उद्घाटन झालं आहे. मला खात्री आहे, मी ठाणेकरांना आवाहन करीन की या निमित्ताने आपण अवश्य अवश्य या ठिकाणी भेट द्या. या मंडळा मं मंडळींनी, आयोजकांनी या ठिकाणी नाविन्यपूर्ण अशा प्रकारचे देखील स्टॉल आणलेले आहेत की ते निश्चितपणे तुम्हाला देखील भावतील आणि त्यामुळे मी आपल्याला आवाहन करतो की आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या.